नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडीतील सेविकांना पोषण ट्रॅकरवर घरपोच आहार जो टी एच आर आपण देतो त्याचं नोंद ऑनलाईन नोंदणी कशी करायची, पोषण ट्रॅकरमध्ये माहिती कशी भरायची याच्या संदर्भात प्रशिक्षण देण्यात आलेले आहे. पोषण ट्रॅकर व घरपोच आहार नोंदणी प्रशिक्षण अलिबाग रायगड जिल्हा परिषदेच्या महिला व बालविकास विभागामार्फत बालविकास प्रकल्प अधिकारी, मुख्य सेविका व अंगणवाडी सेविका यांच्यासाठी पोषण ट्रॅकर व घरपोच आहार, ज्याला आपण टी एच आर म्हणतो, यासाठी ऑनलाईन नोंदणीबाबत विशेष प्रशिक्षण गुरुवारी झालं. बघा, अलिबाग तालुक्यातील हे प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. या प्रशिक्षणाचे उद्घाटन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले यांच्या हस्ते करण्यात आलं. खरंच अंगणवाडी सेविका मदतनीसांना पोषण ट्रॅकरचं प्रशिक्षण भेटणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की पोषण ट्रॅकरमध्ये ऑनलाईन नोंदणी कशी करायची, पोषण ट्रॅकरमध्ये टी एच आर देताना जे एफ आर एस करताना ज्या अडचणी येत आहेत त्या अडचणी कशा सोडवायच्या, हे सर्वांसाठी अंगणवाडी सेविकांना मदतनीसांना पोषण ट्रॅकरचं प्र-, प्रशिक्षण देणे हे गरजेचं आहे. अलिबाग तालुक्यामध्ये हे प्रशिक्षण झालेलं आहे. तसेच प्रशिक्षण महाराष्ट्रभरातील सर्व अंगणवाडी सेविका मदतनीसांना भेटलं पाहिजे. पोषण ट्रॅकरच्या प्रणाली अंगणवाडीच्या कामकाजातील सर्वाधिक महत्त्वाचा विषय आहे. या प्रणालीच्या माध्यमातून कामकाज करताना अंगणवाडी सेविकांना काही अडचणींचा सामना करावा लागतो. यामुळे दैनंदिन समस्यांचे निराकरण व मार्गदर्शन या प्रशिक्षणाच्या माध्यमातून बालविकास प्रकल्प अधिकारी, मुख्य सेविका व अंगणवाडी सेविका यांना करण्यात आले. तसेच लाभार्थ्यांना घरपोच आहार ऑनलाईन नोंदणी संदर्भातील ॲप बाबतही तज्ज्ञांमार्फत प्रशिक्षण देण्यात आले. या प्रशिक्षण वर्गामुळे अंगणवाडी सेविका, मुख्य सेविकांना पोषण ट्रॅकर वापराबाबत येणाऱ्या बऱ्याच समस्यांचे निराकरण होऊन अंगणवाडीच्या कामकाजात सुलभता निर्माण होण्यास मदत होईल असा विश्वास मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले व महिला व बालविकास विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी निर्मला कुचिक यांनी व्यक्त केले आहे. मुख्य प्रशिक्षक म्हणून आयुक्तालयामार्फत कृष्णा कुईटे, आशिष बोरकर, शुभम यांनी प्रशिक्षण दिलं. हे एका तालुक्यापुरतं मर्यादित झालं, परंतु जे बाकीचे तालुके आहेत, मा-, संपूर्ण महारा-, देशभरातच आपल्या बघा पोषण ट्रॅकर आहे, परंतु महाराष्ट्रातील तरी अंगणवाडी सेविका मदतनीसांना हे प्रशिक्षण भेटणे खूप महत्त्वाचं आहे. मुख्य सेविकांना सुद्धा त्याच्या संदर्भात प्रशिक्षण भेटणे महत्त्वाचं आहे, कारण की मुख्य सेविकांना सुद्धा पोषण ट्रॅकरमध्ये काही कामे करावी लागत आहे आणि त्यांना त्या कामं करताना सुद्धा अडचण येत आहे. एक तर पोषण ट्रॅकरचं वारंवार अपडेट येत आहे आणि त्या अपडेटनुसार अंगणवाडी सेविकांना पोषण ट्रॅकर भरण्यास खूप अडचणींचा सामना करावा लागत आहे. म्हणून माझी आयुक्तालय एकात्मिक बालविकास सेवा योजना यांच्याशी मी संवाद साध-, साधलेला आहे. तेथील काही अधिकाऱ्यांशी सुद्धा मी बोललेले आहे, स्वतः माझा त्यांच्याशी संवाद झालेला आहे. त्यामुळे त्या अधिकाऱ्यांनी, अ, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी, प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी अंगणवाडी सेविकेंना तसेच शक्य असेल तेथे मदतनीसांना सुद्धा प्रशिक्षण देणार आहेत असं ते म्हटलेलं आहे.
टप्प्याटप्प्याने बघा, टप्प्याटप्प्याने तालुक्यावाईज हे प्रशिक्षण होणार आहे. तुमच्या जर तालुक्यामध्ये प्रशिक्षण झालं असेल तर मला कमेंट करून कळवा. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. बघा, आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त ताईंना शेअर करायचा. जेवढ्या जास्त ताईंना आपण शेअर करू तेवढ्या जास्त माहिती आपल्या मुख्य सेविकेंपर्यंत पोहोचणार आहे. आपण आपल्या मुख्य सेविकेंना जर ही माहिती सांगितली तर मुख्य सेविका ही आयुक्तालयापर्यंत आमच्या पण अंगणवाडी सेविकेंना प्रशिक्षण द्या अशी मागणी करतील. त्यामुळे तुम्हाला देखील लवकरात लवकर या पोषण ट्रॅकरचं प्रशिक्षण भेटणे गरजेचं आहे, ते लवकरच भेटेल. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, व्हिडिओसाठी एक लाईक करा आणि अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असतील तर आपल्या Active Karishma YouTube चॅनलवरती तुम्ही तुमच्या समस्या सुद्धा मांडू शकताय. आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या अंगणवाडी सेविका ताईंना, मदतनीस ताईंना सुद्धा ही माहिती कळवा. धन्यवाद.